मिरजेत जनसंपर्क कार्यालयाच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये जोरदार राडा. शहरप्रमुखामध्ये हाणामारी, एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ. शिंदे गटाने ठाकरे गटाच्या कार्यालय जेसीबीच्या साह्याने उद्ध्वस्त केले. मिरजेत जनसंपर्क कार्यालयाच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये राडा झाला. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहरप्रमुखामध्ये हाणामारी झाली. एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. शिंदे गटाने ठाकरे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे काम बंद पाडले आहे. अतिक्रमण काढण्यात आलेल्या महापालिकेच्या अधिकारी दिलीप घोरपडे आणि कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटातील पदाधिकाऱ्यांच्या संघर्षानंतर या ठिकाणाहून काढता पाय घेतला. Miraj शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालयजवळ आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जनसंपर्क कार्यालयासाठी बांधकाम सुरू केलं. मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी आयुक्तांच्याकडे केली. अतिक्रमण काढण्यास आलेले महापालिकेचे अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांच्यात वादावादी झाली. मैंगुरे यांनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतार्यावर शिवसेनेचे नाव आहे, त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही, अशी भूमिका घेतली. अखेर सायंकाळी पाच वाजता ठाकरे गटाचे जनसंपर्क कार्यालय बेकायदेशीर ठरवून महापालिकेने जेसीबी लावून पाडून टाकले. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण रजपूत या ठिकाणी आले. आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्याने काढावे अशी आक्रमक भूमिका रजपूत यांनी घेतली. यावेळी मैंगुरे आणि रजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिवीगाळ करत इशारे प्रतिइशारे दिले. अधिकारी काम बंद करत नसल्याचे लक्षात आल्यानंतर रजपूत गट आणखीन आक्रमक झाला. मैंगुरे आणि रजपूत यांच्यात हाणामारी झाली. उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी उद्धव ठाकरे गटांच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करून.